लोकसभा, विधानसभा किंवा विधान परिषद प्रकार काहीही असो, त्यामध्ये कॉमन फॅक्टर एकच असतो, तो म्हणजे फॉर्म्युला. निवडणूक कुठलीही असली तरी त्यामध्ये जागा वाटपांचा फॉर्म्युला गरजेचा असतो म्हणजे असतोच. महायुती असो, महाविकास आघाडी असो की राज्यात निर्माण झालेली तिसरी आघाडी असो, प्रत्येकाला या जागा वाटपांचा फॉर्म्युला ठरवूनच निवडणुकीत उतरावं लागतं. किती जागांवरती आपली ताकद आहे, आपण किती जागांवरती निवडणूक लढू शकतो, किती जागांवरती आपण मित्रपक्षांना मदत करू शकतो आणि किती जागांवरती मित्रपक्ष आपल्याला मदत करू शकतात, असा सगळा डाटा जमा करावा लागतो. आणि अशा अनेक गोष्टींची चर्चा या जागा वाटप करताना, फॉर्म्युला ठरवताना होत असते. लोकसभा निवडणूक झाली, विधान परिषदेची निवडणूक झाली, जिथे युती किंवा आघाडी लढली तिथे फॉर्म्युला लागू करण्यात आलाच. आणि आता वेळ आली आहे विधानसभा निवडणुकीची. आपली किती जागांवरती ताकद आहे यावर प्रत्येक पक्षाचा अभ्यास सुरू झालाय. प्रत्येक पक्ष म्हणजे महाविकास आघाडी असो की महायुती, किती जागांवरती दावा करायचा, सध्या झालेल्या लोकसभा निवडणुकीचा निकालाचा कसा परिणाम या जागा वाटपावर होईल, अशा अनेक गोष्टींवरती चर्चा या जागा वाटपांच्या बैठकीत होईलच, तो भाग वेगळा. पण आता चर्चा होऊ शकते किंवा होऊ लागली आहे ती म्हणजे महाविकास आघाडीच्या व्हायरल होत असलेल्या एका फॉर्म्युल्याची. आता हा फॉर्म्युला अचानक कसा समोर आलाय, त्यामागे काही तथ्य आहेत का आणि असली तर त्याचा अर्थ काय निघू शकतो, लोकसभेप्रमाणेच विधानसभेतही कमी जागांवरती शरद पवार का समाधानी असू शकतात, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओच्या सुरुवातीलाच महाविकास आघाडीतले तिन्ही पक्ष 2009, 2014 आणि 2019 अशा मागच्या तीन विधानसभेत किती जागांवरती निवडणूक लढले होते आणि किती जागांवरती त्यांना विजय मिळाला त्यावरती नजर टाकू. शिवसेनेने 2009 मध्ये 160 जागा लढल्या, त्यातल्या 44 जागांवरती विजय झाला. 2014 मध्ये 282 जागांवरती निवडणूक लढवली, त्यातल्या 63 जागांवरती विजय मिळाला आणि 2019 मध्ये 124 जागांवरती निवडणूक लढवली आणि 56 जागांवरती विजय मिळाला. काँग्रेसने 2009 मध्ये 170 जागा लढल्या, त्यातल्या 82 जागांवरती विजय मिळाला. 2014 मध्ये 287 जागा लढल्या, त्यातल्या 42 जागांवरती विजय मिळाला. 2019 मध्ये 147 जागा लढल्या आणि त्यातल्या फक्त 44 जागांवरती काँग्रेसला विजय मिळाला. राष्ट्रवादी काँग्रेसचं बोलायचं झाल्यास त्यांनी 2009 मध्ये 113 जागा लढवल्या, 62 जागांवरती विजय मिळाला. 2014 मध्ये 278 जागांवरती निवडणूक लढवली, 41 जागांवरती विजय मिळाला आणि 2019 मध्ये 121 जागांवरती निवडणूक लढवली आणि 54 जागांवरती विजय मिळाला. आता विषय आहे यंदा झालेल्या लोकसभेतील जागा वाटपांचा.
महाविकास आघाडीतले दोन पक्ष फुटले, त्यामुळे त्यांच्या बाजूने सहानुभूती असेल असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं होतं. काही प्रमाणात ती सहानुभूती दिसली सुद्धा, खरं ठरलं सुद्धा. पण या निवडणुकीत वरचढ ठरली ती न फुटलेली काँग्रेस. 17 जागा लढवल्या आणि 13 जागांवरती काँग्रेसला यश मिळालं. सहानुभूती असूनही उद्धव ठाकरेंना 21 पैकी फक्त 9 जागांवरती यश मिळालं आणि पक्षफुटीच्या सहानुभूतीच्या जोरावर शरद पवारांनी 10 पैकी 8 जागांवरती विजय मिळवला. आता महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी ज्या लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवली आहे त्यात येणाऱ्या किती विधानसभा मतदारसंघातून मविआच्या उमेदवारांना लीड मिळाले यावरही नजर टाकू. एक लोकसभा मतदारसंघ म्हणजे 6 विधानसभा मतदारसंघ हे सूत्र शेवटपर्यंत तुमच्या लक्षात असू द्या. ठाकरेंच्या शिवसेनेने 21 लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवली होती, म्हणजेच 126 विधानसभा मतदारसंघ. या 126 पैकी 58 विधानसभा मतदारसंघातून ठाकरेंच्या उमेदवारांना लीड मिळाले. काँग्रेसने 17 लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवली होती, म्हणजेच 102 विधानसभा मतदारसंघ. या 102 पैकी 64 विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवारांना लीड मिळाले. शरद पवारांच्या राष्ट्रवादीने 10 जागांवरती लोकसभा निवडणूक लढवली होती, म्हणजेच 60 विधानसभा मतदारसंघ. या 60 पैकी 34 विधानसभा मतदारसंघात शरद पवारांच्या उमेदवारांनी लीड मिळवले. हे सगळे एका वाक्यात सांगायचं झालं तर महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी 156 विधानसभा मतदारसंघातून लीड मिळवले. याच आकड्यावरून काही दिवसांपूर्वी शरद पवार यांनी एक वक्तव्य केलं होतं. ते वक्तव्य होतं की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे किमान 160 आमदार निवडून येतील, म्हणजेच बहुमताचा टप्पा पार करतील, पण तोपर्यंत पुलाखालून भरपूर पाणी जाणार आहे किंवा गेलेलं असेल हे स्वतः शरद पवार यांनाही माहिती असेलच. विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपांच्या मुद्द्याकडे जाण्याआधी 2004 मध्ये नेमकं काय घडलं होतं त्यावर नजर टाकू. काँग्रेस आणि राष्ट्रवादीने मिळून 2004 मध्ये 140 जागा जिंकल्या. राष्ट्रवादी काँग्रेसचे 71 आणि काँग्रेसचे 69 आमदार जिंकून आले होते. स्वतःचे जास्त आमदार येऊन सुद्धा शरद पवारांनी मुख्यमंत्रीपद आपल्याकडे घेतलं नाही. त्या बदल्यात सरकारमधील महत्त्वाची खाती आपल्याकडे घेण्याचा निर्णय त्या काळी शरद पवारांनी घेतला होता. उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री, वित्तमंत्री, वैद्यकीय मंत्री अशी महत्त्वाची खाती राष्ट्रवादीने आपल्याकडे घेतली होती. यावेळी मुख्यमंत्रीपद आपल्याकडे न घेण्यावरूनही अजित पवार आणि शरद पवार यांच्यामधला सुप्तवाद काही दिवसांपूर्वी समोर आला होता. त्यावेळी छगन भुजबळ यांना मुख्यमंत्री करायचं नियोजन होतं, मात्र पक्षात फूट पडेल म्हणून त्यांना मुख्यमंत्री केलं नाही, तर दुसरीकडे अजित पवार नवखे होते म्हणून त्यांना मुख्यमंत्री केलं नाही असं शरद पवार यांनी इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत म्हटलं होतं. त्याला अजित पवार यांनी विरोध देखील केला होता. सांगायचा मुद्दा एवढाच आहे की एका मुख्यमंत्री पदाच्या मागे न जाता शरद पवारांनी 2004 मध्ये महत्त्वाच्या खात्यांवरती क्लेम केला होता. याच राजकीय परिस्थितीचा संदर्भ 2024च्या या विधानसभा निवडणुकीत लागू शकतो. तीन पक्ष आहेत, तिघांना समसमान जागा वाटप होऊ शकत नाही. त्यात लोकसभेत चांगली कामगिरी करणारा काँग्रेस पक्ष मोठ्या भावाच्या भूमिकेत राहण्याचा प्रयत्न करेल. दुसरीकडे सोबत असलेली शिवसेनाही जास्त जागांवरती दावा करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे या दोन पक्षांसोबत वाद घालण्यापेक्षा काही अटी शर्तींच्या आधारावरती शरद पवार कमी जागांवरती समाधान मानतील. सध्या मीडियामध्ये व्हायरल होत असलेला महाविकास आघाडीचा फॉर्म्युला म्हणजे काँग्रेस 100, ठाकरेंची शिवसेना 100, शरद पवारांची राष्ट्रवादी 80 आणि आपल्यासोबत येणाऱ्या मित्रपक्षांना 8 जागा. या फॉर्म्युल्यानुसार जरी महाविकास आघाडीने काम करायचं ठरवलं तर शरद पवार आता कमी जागा घेऊन सत्तेतील मोठी खाती आपल्याकडे ठेवण्याचा प्रयत्न करू शकतील किंवा तसा निर्णय घेऊ शकतील असं बोललं जाते. त्यातल्या त्यात महाविकास आघाडीकडे सर्वाधिक संख्याबळ असेल तर विधानसभा अध्यक्षपद ही शरद पवार आपल्या पक्षाकडे ठेवू शकतात. विधानसभेचं अध्यक्षपद किती महत्त्वाचं आहे हे तुमच्यासारख्या राजकारणाची जाण असणाऱ्या प्रेक्षकांना वेगळं सांगायची गरज नाही. या स्पष्टीकरणाला संदर्भ द्यायचा झाला तर 2019च्या सत्ता स्थापनेचं उदाहरण आपल्याला समजून घेता येऊ शकतं. 2019मध्ये उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं होतं. तेव्हा शरद पवारांनीही मुख्यमंत्री पदावरून क्लेम काढला होता. त्या उलट त्यांनी सरकारमधील विविध खाती आपल्याकडे घेतली होती. उपमुख्यमंत्रीपद, वित्त, राज्य उत्पादक शुल्क, गृह, गृहनिर्माण, सहकार अशी महत्त्वाचे खाते आपल्याकडे ठेवण्यासाठी शरद पवारांनी प्रयत्न केला होता आणि या बदल्यात शिवसेनेला मुख्यमंत्रीपद दिलं आणि काँग्रेसला विधानसभा अध्यक्षपद देऊ केलं होतं. यंदाच्या विधानसभेत ही शरद पवार असाच डाव खेळताना दिसू शकतात. जागा वाटपांच्या बैठकीत बसताना अशा मुद्द्यांची ताळमेळ लावली जाईल. मुख्यमंत्री पदावरून ही चर्चा केली जाईल आणि महत्त्वाचं म्हणजे विधानसभा अध्यक्षपद आपल्या पक्षाकडे कसं राहील यासाठी साधारण तिन्ही पक्ष प्रयत्न करताना दिसतील. आपल्या व्हिडिओचा शेवटचा मुद्दा आहे तो म्हणजे पक्षफुटीमुळे शरद पवार विधानसभा निवडणुकीत जास्त धावपळ करताना दिसणार नाहीत. लोकसभेप्रमाणेच विधानसभेतही आपल्याला अनुकूल असलेले मतदारसंघ आपल्याकडे घेऊन तिथे ताकदीचे असलेले उमेदवार जाहीर करायचे आणि त्यांच्या विजयासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचं काम शरद पवार करताना दिसतील. याचंच उदाहरण म्हणजे शरद पवारांनी आखलेली रणनीती. अजून विधानसभा निवडणुकीची घोषणा झाली नाही, तारीखही समजली नाही ना जागा वाटपांच्या बैठका सुरू झाल्यात. असं असताना शरद पवारांनी आपल्याला अनुकूल असलेल्या मतदारसंघांचा दौरा करायला सुरुवात केली आहे. सोबतच तिथल्या उमेदवारांची घोषणाही करायला सुरुवात केली आहे. शरद पवारांच्या या कृतीमुळे त्यांचे मित्रपक्ष किती प्रमाणात दुखावतील हे सध्या सांगणं कठीण आहे. पण शरद पवारांनी सत्ता स्थापनेसाठी आपल्या पक्षाचा किती वाटा असेल कदाचित याचं उत्तर आत्ता शोधलं असेल हे नक्की. तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला काय असू शकतो? आपल्या व्हिडिओप्रमाणे शरद पवार कमी जागांमध्ये समाधान मानतील का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.